जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटील त्याला चिरडीत ठेचीत खानाची सैन्य निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण वा रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. तिकडे निजाम, इकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan's army?" Raiba म्हणाले, "महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्या पुढे आपला टिकाव लागणं अवघड आहे." महासाहेब म्हणाल्या, "काय म्हणालात रायबा?" "महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव मोलाचा आहे." "रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहद चालेल, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमांना कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटण्याचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अरे त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, जी र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अहो राजाला पाहून, अहो राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जी रहा जी र जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. गरखर आवाज आला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, टरटर फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा, कोथळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट. जी र जी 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 जी. धन्यवाद.